विद्यार्थी हा शालेय जीवनापासूनच परिपूर्ण व्हावा, त्याचा शैक्षणिक पाया मजबूत करताना त्याला भारतीय लोकशाहीतील एक स्तंभ असलेल्या निवडणूक प्रक्रियेबाबत माहिती व्हावी. भविष्यात निवडणुकीला मतदान करावं लागणार असून त्यासाठी जनजागृती करण्याची गरज भासणार नाही, म्हणून चौके येथील न्यू इंग्लिश स्कूल मानबेटपैकी चौके विद्यालय मुलांना निवडणुकीचे धडे देण्यात आले. विद्यालयात शालेय मंत्रिमंडळाची निवड लोकशाही पद्धतीनं करण्यात आली.
निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापासून ते शेवटी निकाल जाहीर होण्यापर्यंतची ही प्रक्रिया मुलांना समजावी, भारताचे आदर्श नागरिक यातून घडावेत यासाठी हा निवडणूक कार्यक्रम घेतल्याचे मुख्याध्यापक शशिकांत खडके यांनी सांगितलं. निवडणूक कार्यक्रमात मतदार यादी प्रसिद्ध करणे, मतपत्रिका छापणे, मतदान विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन प्रचार करणे, निवडणूक यंत्रणेचे कर्मचारी निवड करणे, मतदान केंद्रात आवश्यक गोष्टींची पूर्तता करणे, अगदी बोटाला निळी शाई लावण्यापासून ते मतपेटीत मतदान केलेली मतपत्रिका घडी करून टाकण्यापर्यंतची सर्व प्रक्रिया मुलांनी अनुभवली. विशेष म्हणजे ही निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्यात आली. एकही मतपत्रिका यात बाद गेलेली नाही. शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रियेत वैभव आरबुने या विद्यार्थ्यांची शाळेचा मुख्यमंत्री तथा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवड झाली. विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून राधिका हारुगले हिची निवड झाली. परिपाठ मंत्री सोहम पाटील, सांस्कृतिक मंत्री प्रगती डवरी, सहल मंत्री प्रथमेश कांबळे, क्रीडा मंत्री हर्षद जाधव, आरोग्यमंत्री अथर्व कांबळे यांची निवड झाली. यावेळी शाळाप्रमुख शशिकांत खडके, सहाय्यक शिक्षक दिनकर नलवडे, प्रभाकर कुपले, नामदेव पाटील, ज्योती धामोडकर, अरविंद पाटील, नारायण पारखे, दगडू कदम, शिवाजी पवार सर्व विद्यार्थी उपस्थित होते.